नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो, दादांनो, तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर बघा इकडे ही फुलं किती मस्त आहेत. हे तर नवीनच आहेत, हे कशाचे आहेत हे मला पण नाही माहिती आहे. तर आम्ही आलो होतो कांदे खुरपायला, तर कांदे खुरपून झालेत.
तर कांद्याचे राहिले 2-3 सारे आणि आता 6 वाजलेले आहेत बघा. तर चला आता मी चालले घरी. तर डोक्यावर काय आहे, तर डोक्यावर शापूची भाजी बघा. रोपामध्ये लय गावात झालं म्हणून आजीने त्यातलं काढलं, त्याच्यामध्ये आजीला एवढी भाजी भेटली. तर मग आजीने उपटून बाजूला साईडला ठेवली होती, त्याला लय गाळे म्हणून मी अशी कारप्यात बांधली बघा. आणि आपली भाजी होईन म्हणून म्हणलं चला शापूची भाजी करू, मग आज करू नाही तर उद्या करू. आता संध्याकाळी थोडंसं वेगळं नियोजन आहे. तुम्ही म्हणता ना आज काय आहे, तर आज आपला आहे दादूचा बर्थडे. तर दादू गेलेला आहे गावात, तर तो गेलेला आहे केक आणायला. आणि आम्ही दुपारी येऊन कांदे खुरपून झालेत, राहिले ते 1-2 सारे. तर आता चाललो आहे आम्ही. आता मी चाललेली घरी, आजी मागून येईन. तर दादा गेलेला आहे गावात, तर तो येईन आता. त्याला मी पनीर पण आणायला सांगितले, थोडं पनीरचा बेत आहे आपला. आणि दादा आज पूर्ण 15 वर्षाचा पूर्ण होतो आहे बघा. तर 2-3 दिवस झाले तसा पाऊस पण आहे. खुरापता काय एवढं लय येत नव्हतं, पण तरी पण खुरापलं बघा. कारण की काय झालं आहे, पाऊस असा सारखा चालू आहे आणि पावसामुळं कांद्याची पण थोडी नुकसानच व्हायला लागलेली आहे. तर आता काय आहे, जसं पदरात पडन तसं घ्यायचं आहे. दिवाळी मस्त मजेत 2-3 दिवस गेली. तुमची कशी गेली दिवाळी मला सांगा. भाऊबीज पण कशी झाली तुमची ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि कसं असतं, आईच्या घरी गेल्यावर खूप मज्जा असते बघा. 2 दिवस आणि तिथून यायचं म्हणल्यावर निघू वाटत नाही. तर रात्री तर मला करमतच नव्हतं तिथून आल्याच्या नंतर. पण आता काय कामाला, आता आपलं काम आपल्याला करावंच लागते. त्याच्यासाठी काय शेतीचं काम टाकून आपल्याला तिथं काही कायमचं राहता नाही येत आणि आपण तिथं काही लई दिवस राहू पण शकत नाही. आपलं घर काय म्हणतात ना, हागूनभर, तर तसं असतं. तर मग काय आता उद्यापासून आम्ही जाणार आहे आता कामाला. खुरपून झाले आता, राहिले 2-3 सारे तर खुरपू त्यो पुढं मागं कसं तरी करून चट खुरपून घेऊ. आणि चला मग. तर वावरातून घरी आले तेव्हा लाईट नव्हती, तर मग अशा पंती लावली होती सगळी का बघा. आणि मग थोड्या वेळाने लाईट आली, दादा पण गावातून आला. तर बघा भात घातलाय, जिरा राईस टाकलाय खाली. आणि इकडं बघा, तर इकडं पनीर भाजी करायची बघा. तर हे पनीर आणलं होतं दादानी, तर ते तळून ठेवलंय. आणि हा कांदा मी आता हे करून घेतलाय.
गरम करून घेतला आहे ना. आता हे तर टॅमॅटो गरम करून घेतले आणि पनीरची भाजी करायची आहे. आणि तर दादानी केक पण घेऊन आलेला आहे. तर त्याला म्हणले आता आम्ही अगोदर केक कापून घेऊ आणि मग बाकीचा स्वयंपाक वाटलं तर मी नंतर करते म्हणून. तर बघू आता तो काय म्हणतोय त्याच्यावरती. तर बघा, तर म्हणलं लय दिवस झाले पनीर पण खाल्लं नव्हतं, म्हणून म्हणलं आता थोडंसं पनीर करू मस्तपैकी. दादू, हे कपडे धुवून असं काढून टाकलं काय तू?
मग.
अगो बाय, आता मला एवढ्याच घड्या मारायच्या काय या कपड्यांच्या?
वल्ले वल्ले त्याच्यात तिथं टाक.
वल्ले काय?
हा, मा बर्थडे आज, मला काम नका सांगू आज.
तर दादाचा बर्थडे आहे आज. हॅपी बर्थडे दादा. तर पाऊस पण चालू झालाय बघा इकडं.
Thank you.
आम्हाला लाईट नाही, थ्री फ्यूज, त्याच्यामुळे छोकूच्या पप्पांनी सिंगल फ्यूजच्या बोरचं पाणी आणलंय. चला बाबा, केक कापायचा ना?
बाबाला आवडतो बाबा केक?
हा.
हा हा, नाही का मी का खातोय.
खात नाही काय?
आमच्या बाबाला केक आवडत नाही. आमच्या बाबाला आम्ही की गावातून जाऊन केक आणलाय, पनीर केले, पनीर आणले आणि पण बाबाला केकच नाही आवडत आमच्या.
बाबा पनीर खाईल ना मग.
चांगले व्हिडिओ घ्या चांगले.
तर आमचे पप्पा माझे चांगले व्हिडिओ घ्या.
आई कागद दाखवते सांग ना पाऊस आला.
झाकून घ्या गाड्या. चला, पाऊस चालू झालाय. तर चला आता, चल चल ना, मी केलंय ताट, चल वावळायला.
येऊन दे नानीला बोलव ना.
तर बघा, नणंद भावजा इकडं झोपल्या पण.
पप्पा नानी बोलव.
तर बघा, ताट पण बनवलंय मी इकडं असं.
ते फोटो काढते पाया बी.
आणि इकडं काय आहे, मज्जा आहे दोघींची, झोपल्यात. फक्त जेवायच्या टायमाला उठायचं. चला मग, आज हे करायचं ना बर्थडे पोराचा?
करायचं ना बाई.
केक आणला का तुम्ही?
हा.
कधी?
मगाशी.
हा काय, तुम्ही गेलत्या काय घ्यायला?
हम्म. नाही बाई, दादाच गेला आमचा. म्हातारीला येतं काय, पांगळी झाली बा.
<laughs> कांदे लाय नाही म्हातारी पांगळी. <laughs>
काकी, काकी.
हा बोल. तर गावातून परी पण आलेली बघा दादाच्या बड्डेला. काय बाय?
कुंकू कुठे?
कुंकू.
त्यात नाही.
कुंकाचं हे कुठं गेला? करंडा कुठं गेला आपलं?
याच्यात काय?
बरं बर, चल वत त्यातलं तू उसक घे.
गुलाल आहे का?
नाही नाही, गुलाल नाही, कुंकूच आहे ते. थोडं टाक, असं चिमूट टाक, चल.
बघा, आमची परी पण ताट करीत. त्यांना सांगा ताट कोण करीत.
त्यांना माहिती कोण करते आहे की नाही हो. तर बघा.
टेबल कुठं ठेवायचं?
बा, थोडं टाक त्याच्यात. हा.
टेबल कुठं ठेवायचं मम्मी?
टेबल कर ना, चल. यांनी आथुरणं बिथुरणं टाकून रेडी येतं सगळ्या झोपायला.
आजी झोपली. आजी उठ ना ग, बर्थडे मा.
दम ना आता.
पैसे काढ, 100-200 रुपये मला ववाळीला.
माझ्या लक्षातच नाही, तुला आणले असते.
आजी आहे पण निमतानी नाही का?
गल्ले झालेत ना भाऊ दिले असते तुला.
200 रुपये काय हे काढून ठेव.
200 गाची
चला, आपण चौघी जणी होतोय दादाला वावळायला आहे ना का परी?
मग 500 देते काय? बरं दे बाई, ववाळणी दे.
परी, आपण चौघी जणी होतो दादाला वावळायला, हाय की नाही?
नानी येते ना.
येते काय नानी बी?
पाच जण जमत आहेत ना.
हा, नानीला बोलावलं काय तो?
नानीला बोल.
मग.
मग कुठे आहे नानीचा तर अजून तपास नाही. काय बर्थडे झाल्यावर यायची काय नानी?
नानी येईन हळूहळू.
हा काय, चला मग.
बोलव नानीला जा.
तर बघा, असा केक आहे.
म्हणलं लावू नको तिला.
उतळ नवरा गुडघ्याला पासून हॅपी बर्थडे टू you.
वेड्या बहिणीची वेडी ही माया.
काय होतंय?
थांबा, फोटो काढते मी तुमचा एक. चला, नानी पण आलेली वावळायला.
आजी त्याची.
आजी, नानी आजी. चला, आता काय पप्पांची आत्याबाई.
तू मोबाईल गाडीभर.
आता केक कापून.
चला म्हणा परी,
हा.
Happy
happy birthday.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sanskar, happy birthday to you.
birthday to happy birthday dear Sanskar. Happy God bless you. May God bless you.
May of bless you, happy birthday to you.
Happy birthday to you Sanskar. Happy birthday to you.
बाबाकडे नको घेऊ.
जाय परी, केक भरव दादाला. तोच खातोय ते आपला तोच.
दम दम खालून जातो.
भूक लागली काय त्याला? खूप चांगलं आलं पण मला. मनी मनी.
हा, माहिती आहे ते दुसरं असं काय ते.
नाही नाही, मनी नाही का?
मनी म्हणजे काय गळ्यातले मणी नाही मावशी ते.
बस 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 बस, तेवढी तुला बस बस.
ते गळ्यातले मणी नाही, ते सोन्यासारखे दिसतेत ना हे मणी. हे
धर तुला.
तू खा, तू खा, तू खा.
मणी कॅडबरीचे आहेत ते.
बरे, तो खाल्लेला नाही बरं का, तुला खायला हात घे.
हे असे गोड गोड लागत आहेत खायला.
थांब, मी प्लेट घेऊन आले.
नानीला दे रे.
आमच्या मावशी बाईला वाटलं का हे मणी म्हणजे गळ्यातलेच मणी का काय काय माहिती.
संदीप ना. दादा, नानीला दे ना, पण ते कसं करते.
त्याला मावशी एक मणी खाल्ला.
तर मी
अजून मनीचा अजून प्रश्नच नाही मिटला यांचा.
एक मणी खातो.
ते मणी कॅडबरीचा आहे.
मनी आली केक मध्ये मनी आली म्हणा.
घे आता त्यांना दे. त्यांना दे.
मी खाल्ला एक.
केक मध्ये सोन्याचे मणी आले. रपा रपा गोळा करा आणि गळ्यांनी घाला मणी.
हा, चांगलं आहे ती.
बरं आजी.
ती वेगळा नाही.
धर काका.
दीप आणलं दे ना.
तर तुम्ही सगळेजण या केक खायला.
दादा.
ती दे का परत हे दोन दे, हे
ते दे.
छान आहे,
छोटा आहे ते दोन.
दीपूला दे वाटत.
मस्त आहे, केक पण भारी आहे.
हा, धर दोन्ही घ्या.
दीपू घे.
आणि काकीला आणि तुला घे.
मला उगा थोडासा कस द्या बुवा, मला लय नाही आवडत.
बाबा, तुम्हाला आणू का?
दे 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 दे.
बाबाला दे पहिला नेऊन.
थांब, मी कापते बाबा.
ते नाही का?
अरे मनीचे ना हो पण दिसत खरं ग.
हे घे, हे घे.
बाबाला नाही आवडत आमच्या केक.
हो.
मला नको.
मग काकीला देते, थांब ना.
तू खा ना.
नको, मला उगा थोडासा दे.
परी खाल्लं ना परीने.
एवढाच बाजार मला.
थांब ना, थांब ना.
एवढं खा परी तू आता येड्या नको.
मला नाही आवडत हा.
खाते जरा, त्याला काय होतंय?
मनी ते सोन्याचे नाही, ते याचे कानावर.
दे इकडं मग.
काही बी केक आणि काय बाय, मला नकोच आहे.
तुला घेतो मग.
हा, मी खाल्लाय.
मम्मी द्या, मम्मी मला नको, मला नको.
मला नाही आवडत ते केक, मी नाही खात. एक त्याच्यावर ठोक.
कोणी खाईन बाई, मला नको.
हो, ते मागचं आणलं लय भारी होतं राणीचं.
चॉकलेट फ्लेवर आणतो ना.
पहिला क्ले केक होते ते.
तो काय आणलं दादा तुम्ही?
तिथं नव्हतं ना चॉकलेट फ्लेवर.
आणि सुनीता काकीच्या इथून आणला.
ते भरलं होतं.
तिथंच नव्हता ना मग.
असं आणला काय मग?
मग आता त्यांचीच नव्हतं मला, मग कुठं जायचं? त्यांना मी म्हणलं, त्यांना माहिती माझा बर्थडे, परत त्यांना आमचीच नाही आली.
हा, तसं होतं.
काय?
चांगलाच नाही हो.
250.
चांगला नाही एवढा.
नाही तर ते
पहिला ते पावाचा केक भारी होता आहे ना, खाली पावाच राहायचं आणि वरून सारी क्रीम राहायची, तो
हा.
तसं बनवतात ना ते सांगितलं.
केक भारी लागायचा. नाही, तसे केकच नाहीत आता.
नाही
काय म्हणतो उसं
तसे पण
बनवाय सांगितलं, बनवतात.
बनित ना.
ऑर्डर दिल्यावर.
तुला बनित.
हा काय?
आधी सांगावं लागत आहे.
हा, दोन दिवस आधी सांगू लागले.
हे काय करू नको, एक दिवशी एकदा मार्केटला खायला लय भारी वाटत.
हे आईस केक आहे ती. ती केक वेगळेच, ते खायला
ते पूर्ण आणलं होतं ना.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ?
लय भारी लागत आहेत का रे?
लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.
हा, ते बर्थडे आणला.
तर चला भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये.
हा काय?
ते बुडगा असतं तिकडं.
तोपर्यंत बाय बाय आणि
ते
लिंबाना द्या अजून.
सर्वांना गुड नाईट.
ते पाव.